पत्नीनेच केला पतीचा गळा आवरून खून, पिंपरी चिंचवडमधील धक्कादायक घटना. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Pimpri Chinchwad शहरात दिवाळीची धामधूम सुरू आहे. कुठे दिवाळी पहाट तर कुठे दिवाळी संध्या असले मोठे मोठे कार्यक्रम संपन्न होत असतानाच शुक्रवारी सकाळी एक धक्कादायक बातमी संपूर्ण शहरभर पसरली. पिंपरी चिंचवड शहरातील सामाजिक कार्यकर्ते नकुल भोईर यांचा त्यांच्या राहत्या घरी पहाटेच्या सुमारास खून झाल्याची धक्कादायक घटना घडली. नकुल भोईर यांच्या हत्येचा संशय त्यांची पत्नी चैताली भोईर यांच्यावर आहे. चैताली भोईर यांना चिंचवड पोलिसांनी ताब्यात घेतले असून चौकशी करत आहे. या घटनेमुळे चिंचवड परिसरात मोठी खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी पहाटे 2:45च्या सुमारास नकुल आणि चैताली यांच्यात चारित्र्याच्या संशयावरून जोरदार भांडणं झाली. हे भांडण इतक्या विकोपाला गेले की रागाच्या भरात असलेल्या पत्नी चैतालीने पती नकुलचा कापडाच्या सहाय्याने गळा आवरून खून केला. या दाम्पत्याला 5 आणि 2 वर्षाचे 2 मुले आहेत. पतीची हत्या केल्यानंतर चिंचवड पोलिसांनी चैताली भोईर हिला तात्काळ ताब्यात घेतले. चिंचवड पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहे. मृत नकुल भोईर हा सामाजिक कार्यात सक्रिय होता. मराठा क्रांती मोर्चाच्या अनेक उपक्रमामध्ये त्याने अनेकदा सहभाग घेतला. मागेच मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनात नकुल भोईर यांनी सक्रिय होत मुंबईमध्ये आंदोलनात सहभाग घेतला होता. नकुल भोईर यांचे अनेक सामाजिक व राजकीय क्षेत्रातील नेत्यांशी जवळचे संबंध होते. आपल्या सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालविण्यासाठी ते आपली पत्नी चैताली भोईर हिला नगरसेविका करण्यासाठी प्रयत्न करत होते. दिवाळी निमित्ताने त्यांनी 2 ते 3 दिवसापूर्वीच दिवाळी पहाट या कार्यक्रमाचे मोठ्या उत्साहात आयोजन केले होते. या घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नकुल भोईर व त्यांची पत्नी चैताली भोईर यांच्यात चारित्र्याच्या संशयावरून नेहमी वाद होत होते. या वादातून भांडणं होत होती. त्याचा राग मनात धरून शुक्रवारी पहाटे झालेल्या वादातून ही घटना घडली. नकुल आणि चैताली यांच्यात वाद झाले. त्यातूनच चैतालीने गळा दाबून नकुलची हत्या केली. यावेळी त्यांची 2 मुले ही बाजूच्या रूममध्ये झोपलेली होती. नकुल आणि चैताली यांचा साडी सेंटरचा व्यवसाय होता. असं असताना नेहमीच्या वादातून आणि सतत चारित्र्याचा संशय घेतल्याने पत्नीने पतीची हत्या केली. या घटनेचा अधिक तपास चिंचवड पोलीस करीत आहेत. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.